नमस्कार मित्रांनो, Nikhil sadgire आज गेलता टिपऱ्या खेळायला. कुठे गेलता ते पण सांगतो, पण त्याआधी व्हिडिओ पूर्ण बघा. Nikhil sadgireने मित्रांनो दुपारी दुपारी मंडळाकडे आलता. म्हणलं चला बघून तरी येऊ कोण कोण आहे तिथं. तिथं अजय एकटाच होता. तो म्हणे बस गाडीवर चल जायचंय. म्हणलं मग चाल. त्याच्याने मित्रांनो बँकेत काम होतं थोडं, मग काय निघालो त्याच्यासोबत. मोहमधून आलतो मित्रांनो. मोहमध्ये वातावरण बघा कसं आहे मित्रांनो, मस्त रस्त्याच्या कडेला भात वगैरे लावले, एकदम भारी वाटत आहे. मोहमधून आलो मग वडजिराकडं. वडजिऱ्यामध्ये युनियन बँक आहे मित्रांनो, तिथं काम होतं अजयचं. त्याचं बँकेतलं जे काम होतं ते करून झालं, मग निघालो घरी परत. घरी मग रात्रीची देवी आईची आरती वगैरे झाली मंडळाची, मग निघालो सिन्नरला जायला. आज आपले मंडळाचे सगळे कार्यकर्ते होते, रविदादा, वैभव, मोहन सगळे आलते आज. सगळ्यांना घेतलं, मग निघालो सिन्नरला. सिन्नरमध्ये आधी वैभवचं थोडं काम होतं ते केलं, वैभवचं ते काम होतं ते केलं. मग आलो यात्रेत सगळेजण. यात्रेत आपण कालच जाऊन आलतो. मग आलो आपण गावठ्यावर. गावठ्यावर आलतो मित्रांनो टिपऱ्या खेळायला. तिथं फुल पब्लिक येईल होती, मस्त डीजे बीजे गाणे चालू होते. तेवढ्यात आपला मित्र भेटला सूरज. सूरज आपला लहानपणीचा मित्र आहे मित्रांनो, शाळेत असल्यापासून आपल्या मोठ्या भावासारखा आहे तो. तिथून आलो मग अजिंक्य तारे हो टिपऱ्या खेळायला. टिपऱ्या वगैरे खेळून झाल्या सगळ्या, मग निघाली आपली गँग घरी परत. रात्री भरपूर वेळ झालता, सगळे एकखटीत निघाले होते. रस्त्यात फुल गर्दी होऊन गेलती. तिथून म्हणलं मग चला बस स्टँडपासून चक्कर मारून येऊ मंडळाकडं. तिथं सगळं बंद झालं, पण सगळं बंद होतं. मग निघालो घरी. चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, MrNickला फॉलो करा आणि चला.